अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 9 ऑगस्ट 2024. तर आज आहे नागपंचमी. तर आजच्या दिवशी आपण कुलाचाराप्रमाणे आपण नागदेवतेची पूजा करतो. तर पृथ्वी ही शेषनागावर बसलेली आहे, त्याच्यामुळं आपण पृथ्वीच्या डोक्यावर नागाची पूजा करू शकत नाही आणि वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला येते. तर आज आपल्याला नागाची पूजा म्हणजे आपण गावाकडे असते बघा वारुळाची पूजा करतो, त्याच्यानंतर नागाची पूजा करतो. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोची, नागाची जे फोटो असतो फोटोची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे वर्षातून एकदाच ही संधी येते आपल्याला आणि ती आज आलेली आहे नागपंचमीच्या दिवशी. तर सगळ्यांनी पूजा करायची आहे. तर तुम्हाला मी आज पूजा कशी करायची किंवा आज काय करू नये त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आज नागपंचमी आहे. तुम्हाला घरी आता तुम्हाला वारूळ जर नसेल तर तुम्ही घरी पण पूजा करू शकता. तर काय करायचं, पाटावरती 5 किंवा 7 नाग काढायचे, नागाची प्रतिमा काढायची चंदनाने. त्याच्यानंतर तुम्हाला भिंतीवर काढता आलं तर भिंतीवर पण काढू शकता. एखादं ब्लँक पेपर घ्यायचा, त्याच्यावर पण तुम्ही काढू शकता. एक ड्रॉइंग, नागाची ड्रॉइंग काढायची, 5 किंवा 7 नाग काढायचे. त्याचबरोबर त्यांना वस्त्र याचं कापसाचं वस्त्रमाळ त्यांना घालायची, गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर हळदी कुंकू पंचोपचार त्या नागाची पूजा करायची आणि त्यांना आज कानोले, जे पुरणाचे कानोले असतात किंवा इतर गोडाचे कानोले तुम्ही करायचे आणि त्यांना तो नैवेद्य दाखवायचा. तर आज आपण पंचमी आहे बघा, गावाकडे जुने लोक काय करायचे की आज पंचमीच्या दिवशी अजून पण परंपरा ती चालू असते गावाकडं की पंचमीच्या दिवशी चिरत नाही, त्याच्यानंतर तवा चुलीवर ठेवत नाही, त्याच्यानंतर भात करत नाही. हे जे परंपरा आहेत ना, हे आपण जपल्या पाहिजे. त्यांना काही ना काही अर्थ असतो आणि आपण तो जुन्या परंपरा नक्कीच पाळल्या पाहिजे. बरेचसे लोक पाळत नाही, पण खरंच पाळलं पाहिजे, कारण त्याचा मग जे परिणाम आहे तो आपल्यालाच भोगावा लागतो. त्याच्यामुळे एक दिवस जर आपण नाही भात खाल्ला, नाही पोळी खाल्ली तर काही बिघडत नाही. उकडीचे पदार्थ खायचे तुम्ही, फळं करायचे, मोदक करायचे, त्याच्यानंतर उकडीचे काही पण आपण करू शकतो. फक्त तवा चुलीवर ठेवायचा नाही, म्हणजे गॅसवर ठेवायचा नाही, भात करायचा नाही, तळण पण करत नसतात आज, म्हणजे काही तळायचे पदार्थ आपण करू शकत नाही. त्याच्यानंतर चिरत पण नाही, म्हणजे काहीच कांदा टोमॅटो वगैरे काहीच चिरायचं नाही, म्हणजे सुरी चाकू हातात घ्यायचाच नाही आजच्या दिवशी. तर हे नियम तुम्हाला आजच्या दिवशी पाळायचे आहेत, अतिशय महत्त्वाचे हे नियम आहेत.
आपण लाह्या बत्ताशाचा नैवेद्य नागांना दाखवू शकतो, जी आपण पूजा मांडलेली आहे. त्याचबरोबर आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे जीवतेची पण पूजा आपल्याला करायची आहे मुलांसाठी. तर त्याची कशी पूजा करायची त्याची कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहेच. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर नक्की तुम्ही आजच्या दिवशी नागाची पूजा करून फक्त स्वयंपाकामध्ये उकडीचेच पदार्थ करायचे आणि खायचे आहे. तसं नागाचा उपवास काल महिलांनी धरलेला असेल तर तो आज सुटतो. तर नागाची पूजा करायची, पंचोपचार त्यांना नैवेद्य दाखवायचा आणि नंतर मग आपण उपवास सोडायचा. तर अशी ही नागपंचमी तुम्हाला साजरी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.